नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. विश्व चॅम्पियनशिपमध्ये भारताने आत्तापर्यंत किती पदके जिंकली आहेत? पर्याय आहेत तेवीस, सतरा, बावीस, वीस. उत्तर आहे तेवीस पदके. आशियाई क्रीडा स्पर्धेत पी टी उषाने आतापर्यंत किती पदके जिंकली आहेत? पर्याय आहेत आठ, अकरा, दहा, पंधरा. उत्तर आहे अकरा पदके. आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताच्या टेनिसपटू लिएंडर पेसने किती सुवर्णपदके जिंकली आहेत? पर्याय आहेत दोन, चार, पाच, सहा. उत्तर आहे पाच सुवर्णपदके. आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताचा नेमबाज जसपाल राणा याने किती पदके जिंकली आहेत? पर्याय आहेत सात, आठ, नऊ, दहा. उत्तर आहे आठ पदके. सू रेडफर्न या कोणत्या देशामध्ये पुरुषांच्या प्रथम श्रेणी क्रिकेट सामन्यात पंचाची भूमिका सांभाळणाऱ्या पहिला महिला ठरल्या आहेत? पर्याय आहेत नेपाळ, ब्रिटन, अफगाणिस्तान, ऑस्ट्रेलिया. उत्तर आहे ब्रिटनमध्ये. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय आहेत ब्रिजेश दीक्षित, राधेश्याम मोपलकर, प्रशांत कुमार, हर्षदीप कांबळे. उत्तर आहे ब्रिजेश दीक्षित. अमेरिकेतील कोणत्या शहरात जगातील दुसरे सर्वात मोठे मंदिर उभारले जाणार आहे? पर्याय आहेत New York, Washington, New Jersey, Cambridge. उत्तर आहे न्यू जर्सी येथे. अमेरिकेत डॉट डॉट यांचे सर्वात मोठ्या हिंदू मंदिराचे लोकार्पण आठ ऑक्टोबरला होणार आहे. पर्याय आहेत शंकर आचार्य, बी पी आर स्वामीनारायण, स्वामी विवेकानंद, चक्रधर स्वामी. उत्तर आहे बी पी आर स्वामीनारायण यांचे. जगातील सर्वात मोठे पहिले मंदिर कोणत्या देशातील अंकोर वाट हे आहे? पर्याय आहेत चीन, सिंगापूर, नेपाळ, कंबोडिया. उत्तर आहे कंबोडिया. भारताने आशिया क्रीडा स्पर्धेत कोणत्या खेळाच्या प्रकारात पहिले सुवर्णपदक जिंकले आहे? पर्याय आहेत हॉकी, फुटबॉल, क्रिकेट, नेमबाजी. उत्तर आहे नेमबाजी. कोणाच्या नेतृत्वाखाली भारताने आशिया क्रीडा स्पर्धेत दहा मीटर एअर रायफल नेमबाजी स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले आहे? पर्याय आहेत आदर्श सिंग, दिव्यांश पवार, रुद्राक्ष पाटील, ऐश्वर्य प्रताप सिंग. उत्तर आहे रुद्राक्ष पाटील. आशिया क्रीडा स्पर्धेत भारतीय नौकानयन संघाने एकूण किती पदके जिंकली आहेत? चार, पाच, सहा, सात. उत्तर आहे पाच पदके जिंकली आहेत.